नमस्कार मित्रांनो, पाहूयात लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेतील न नवीन नयनाची खरी जीवन कहाणी. नयनाचं नाव आहे सानिका बनारसवाले. व्यवसाय अभिनेत्री. जन्म आहे बावीस एक एकोणीसशे शहाण्णव. वय आहे दोन हजार पंचवीसनुसार एकोणतीस वर्ष. जन्मठिकाण वाई, महाराष्ट्र. शाळा आहे द्रविड हायस्कूल, वाई. कॉलेज आहे फर्ग्युसन कॉलेज, पुणे. शैक्षणिक पात्रता पदवीधर. धर्म आहे हिंदू धर्म. राष्ट्रीयत्व भारतीय. उंची आहे पाच फूट पाच इंच अंदाजे. वजन आहे पंचावन्न किलो अंदाजे. सानिका ही एप एका एपिसोडसाठी अंदाजे दहा हजार रुपये चार्ज करते. इंस्टाग्राम फॉलोअर्स आहेत तीस हजार. सानिकाचे बाबा मकरंद बनारसवाले. सानिकाची आई रोहिणी बनारसवाले. सानिकाचा भाऊ सोहम. वैवाहिक स्थिती आहे विवाहित. सानिकाचे पती ऋषभ कठारिया. सानिकाने नकळत सारे घडले, स्वामिनी, अल्टी पलटी सुमडीत कल्टी आणि स्वाभिमान शोध अस्तित्वाचा
ह्या मालिकांमध्ये काम केलं आहे आणि आता ती लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेत नैना हे पात्र साकारत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला नैना म्हणजेच अभिनेत्री सानिका बनारसवालेचा अभिनय कसा वाटतो हे कमेंटमध्ये नक्की सांगा.